नमस्कार मंडळी, कन्हैया ब्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर माझ्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत ना, त्यांनी मला खूप दिवसापासून एक गोष्ट ना सजेस्ट केली की तू दत्त महाराजांना एवढी मानतेस तर तुझ्या व्हिडिओची सुरुवात करताना आहे ना त्यांचं नाव घेऊन व्हिडिओची सुरुवात करत जा. तर आजपासून मी एक गोष्ट ठरवली आहे की जेव्हा पण मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करेल त्यावेळेला मी दत्त महाराजांचं नाव घेऊनच व्हिडिओची सुरुवात करेल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री गुरुदेव दत्त. तर आता आहे ना ह्या व्हिडिओतून तुम्हाला आता पावसाळा सध्या चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये ज्या रानभाज्या येतात ना त्या भाज्यांपैकी जी अळूची भाजी आहे जी सर्वांनाच खूप आवडते, सर्वांच्याच घरी बनवली जाते, तर त्या भाजीची रेसिपी तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर ती भाजी बनवताना आपण त्याच्यामध्ये मिक्स कडधान्य, परत शेंगदाणे या सगळ्या गोष्टींचा वापर करून ती भाजी बनवणार आहे. तर आता आपण यांना रेसिपी करायला सुरुवात करूया. आपण यांना भाजी करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले ना ही भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर मी हे ना ही बाजारातून अळू भाजीचे अळू घेतलेले आहेत. तर आता आपण सर्वात पहिले ते साफ करून घेऊया. आणि आपण भाजी बनवताना ह्या दांड्यांचा सुद्धा वापर करणार आहे. तर सर्वात पहिले हे तोडून घ्यायचं. आणि तुम्ही भाजी साफ करताना ना हाताला तेल जरी लावून घेतलं ना तरी चालेल, कारण कधी कधी आहे ना भाजीचा अळू हा थोडासा खाज सुटते हाताला, त्यामुळे. तर आता आपण आहे ना हे जे मधले आहेत ना ते सगळं काढून घेऊया. जेवढं काढणं शक्य होईल तेवढं काढायचं. जेवढे जाड दिसतात ना, हा जो जाड भाग आहे ना तो काढून घेतलात ना तरी चालेल. अशा प्रकारे ना ह्या सर्व पानांची देठ मी काढून घेते. तर अशा प्रकारे ना आपण ह्या सर्व पानांचे आहेत ना दांडे एका साईडला काढून घेतलेले आहेत. आता पानं मी प्लेटमध्ये ठेवलेत. आता हे दांडे कसे सोलायचे ते तुम्हाला दाखवते. हे आहेत ना असे आपण सोलून घ्यायचे चांगले. सर्व दांड्यांची ही जी वरची साल असते ना ती सोलून घ्यायची. आणि भाजीच्या अळूचं ना अळू बनवताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची की भाजी आहे ना ही आदल्या दिवशी आणायची आणि दुसऱ्या दिवशी बनवायची अळूची भाजी, जेणेकरून ती भाजी जेव्हा बावेल ना, भाजी बावल्यामुळे काय होतं म्हणजे त्याची जी खाज सुटते ना अळूची भाजी करताना ती सुटणार नाही मग. तर ताजी ताजी भाजी कधीच आणून बनवायची नाही, नाहीतर मग त्या अळूला आहे ना खाज सुटते. तर अशा प्रकारे आपण आहे ना हे जे सर्व दांडे आहेत ना त्यांची साल काढून आपण स्वच्छ साफ करून घेऊया.
तर आता आपण आहे ना भाजी उकडायला ठेवूया. तर भाजी उकडण्यासाठी आहे ना या टोपामध्ये मी भाजी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एवढे मी कोकम घेतलेले आहेत. तर भाजी उकडताना ना त्याच्यामध्ये कोकम टाकून घेऊया. आणि हे जे मी मिक्स कडधान्य, मक्याची दाणे आणि शेंगदाणे हे जे घेतलेलं आहे ना ते मी या भाजीबरोबर नाही उकडणार आहे, ते मी वेगळे उकडणार आहे. तर आता आपण आहे ना भाजी एका साईडला उकळायला ठेवूया आपण आणि त्यामध्ये हे कोकम टाकून घेऊया. तर आता मी ना कुकरमध्ये हे सर्व मिक्स कडधान्य, शेंगदाणे आणि मक्याची दाणे हे सगळं टाकून आता ह्याला आपण आहे ना तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. आता मी कुकरमध्ये हे कडधान्य शिजवून घेते. तर कडधान्य मी जे उकडायला ठेवलेलं ना ते चांगलं शिजून झालेलं आहे. आता एका साईडला बघताय तुम्ही अळू आपला चांगला शिजत आहे. तर आहे ना मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता आपण आहे ना वाटण करून घेऊया सर्वात पहिलं. तर वाटणामध्ये आहेत ना मी दोन कांदे घेतलेले आहेत मोठे आणि खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, आणि ही लसूण घेतलेली आहे. तर आता आपण आहे ना वाटण करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला आपण आहे ना तवा तवा गरम करायला ठेवला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला आहे. तर आता आपण त्याच्यावर कांदा टाकून घेऊया. कांदा आपला आहे ना चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. अळूच्या भाजीमध्ये आहे ना आपण कडधान्य टाकून जर भाजी बनवली ना तर ती भाजी आहे ना खायला सुद्धा खूप छान लागते. आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या रानभाज्या येतात ना त्या भाज्या आहेत ना खरंच खायला सुद्धा ना खूप छान लागतात. भाजींची चवच थोडी एकदम अशी ना वेगळी लागते. तर कांदा आहे ना चांगला असा लालसर आपण परतून घेऊया तव्यावरती. जास्त पण असा काळपट परतून नाही घ्यायचा, नाहीतर मग ते वाटण कडू लागतं थोडंसं. तर कां तर कांदा आपला आहे ना चांगला परतून झालेला आहे. आता आपण आहे ना त्यामध्ये सुक ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं सुद्धा आहे ना चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. आता वाटण आहे ना आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. तर आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी पाच ते दहा मिनिटं ठेवूया.
तर आता आपण आहे ना भाजी बनवायला सुरुवात करूया. अळूची भाजी आहे ना, तर आपण आहे ना अळू थोडासा घोटून घेतलेला आहे आणि कडधान्य आणि अळू हे मिक्स करून घेतले. तर आता आपण आहे ना एका साईडला फोडणी करून वरती टोप गरम करायला ठेवलं आहे. टोपामध्ये तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण आहे ना थोडंसं जास्तच घ्यायचं. आता आपण आहे ना तेलामध्ये लसूण टाकून घेऊया. गॅस आहे ना थोडासा मीडियमच ठेवायचा, जास्त पण फास्ट ठेवायचा नाही. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. त्यानंतर हळद टाकून घेऊया. आता आपण आहे ना याच्यावरती झाकण ठेवूया. आई माझी आहे ना चिपळूण साईडची आहे, त्यामुळे तर आई आहे ना चिपळूण साईडची आहे, त्याच्यामुळे भाजी आहे ना त्या पद्धतीने त्यांच्या इथे करतात ना तशी करते आज. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये अळू टाकून घेऊया. यावरती लगेच झाकण ठेवायचं, जेणेकरून फोडणीचा जो सुगंध आहे ना तो त्या भाजीमध्ये पूर्णपणे उतरतो. आता आपण आहे ना याच्यावरती झाकण उघडून घेऊया आणि हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये मालवणी मसाला आणि मीठ वरतून टाकून घेऊया. मसाल्याचं प्रमाण थोडंसं आईने जास्तच घेतलेलं आहे. भाजी थोडीशी तिखट असेल ना तर खायला खूप छान लागते. आता हे चांगलं आहे ना आपण मसाला आणि मीठ आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण आहे ना वाटण टाकून घेऊया. आता कांदा आणि खोबरं ह्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. भाजी आहे ना जेवढी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवाल ना तेवढी भाजीला आहे ना चव खूप छान लागते. या भाजीमध्ये ना आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि जर ही भाजी तुम्हाला आहे ना जर भातावरती बनवून खायची असेल तर त्याच्यामध्ये अजून पाणी वाढवलं तरी चालेल. आता ही भाजी आहे ना आम्ही भाकरीसोबत खाणार आहे, त्याच्यामुळे ती जास्त आम्ही हे पातळ ठेवलेली नाही आहे, थोडीशी घट्ट ठेवली आहे. तर अशा प्रकारे आहे ना भाजी आता आपण आहे ना चांगली शिजवून घेऊया. तर अळूची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.